देशभरात राम मंदिराचा उत्साह सध्या पाहण्यास मिळतोय. देशासोबतच जगभरातील भारतीय देखील जल्लोष करत आहेत. तब्बल पाचशे वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर उत्तर प्रदेशातील शरयू नदीकाठी अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांचं भव्य मंदिर उभे राहत आहे. बावीस जानेवारी रोजी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा या भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण पसरलं आहे. रामलल्लांचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्या येथे यावं यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षता वाटण्याचं काम काही हिंदू संघटना करत होत्या. त्यामुळे जवळपास सर्वच कुटुंबांच्या घरी या अक्षतारूपी निमंत्रण पोहोचल्या आहे. अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या या भव्य दिव्य सोहळ्यासाठी रामभक्तांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. वसईतील नाळे गावातील राम मंदिरातही या उत्सवाची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. राम मंदिराच्या प्रांगणात मंडप उभारण्यात आला आहे. राम मंदिर ट्रस्ट नाळे व रामसेवा समिती नाळे यांच्या संयुक्त विद्यमाने राम मंदिरात दोन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या जनजागृतीसाठी रविवारी सकाळी नाळे गावातील पंचक्रोशीत दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला सकाळी साडेआठच्या सुमारास राम मंदिरातून सुरुवात झाली होती. जवळपास आठशेहून अधिक महिला, पुरुष व आबालवृद्ध यात सहभागी झाले होते. सोमवारी बावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान भजन व रामनाम जपाचे आयोजन मंदिरात करण्यात आले आहे. सकाळी अकरा ते दुपारी साडेबाराच्या दरम्यान अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. दुपारी साडेबारा वाजता प्रभू श्रीरामाची आरती व कारसेवकांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. दुपारी साडेबारा ते अडीच पर्यंत भंडाऱ्याचे आयोजन, तर दुपारी साडेचार ते सहा वाजेपर्यंत सौ मधुरा प्रभू यांचे सुश्राव्य प्रवचन राम मंदिरात होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता व्याख्यान व दीपोत्सव, तसेच सात वाजता सांज आरती होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन राम मंदिर ट्रस्ट नाळे व राम सेवा समिती नाळे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे.
जय श्रीराम. मला आजपर्यंत वर्षभर गाजत असलेला श्रीराम मंदिराचा कार्यक्रम हा सग-, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत होता, परंतु ज्या वेळेला माझ्या गावातील काही ग्रामस्थ मंडळी मला भेटली आणि त्यांनी सांगितलं अयोध्येमध्ये एवढा कार्यक्रम चालू होणार आहे, तर तुम्ही ग्राम, राम मंदिर ट्रस्टी म्हणून हा कार्यक्रम आपण इकडे आपल्या नाळ्यात केला तर कसा काय होईल. त्या दृष्टीने आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत करून कार्यक्रम कसा करायचा, त्यातला पहिला आजचा दिवस होता तो प्रभात फेरी नगर नगर प्रदक्षिणा ही संपूर्ण आमच्या नाळे गावाला ज्या पद्धतीने आमच्या अनपेक्षितपणे लोकांनी आज जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे सातशे ते आठशे लोक तरी त्या प्रदक्षिणाला होते आणि कोणालाही फक्त घरगुती निमंत्रण न करता एक केलेल्या आव्हानाने ते हजर झाले. खरोखर मला खूप अभिमान वाटला की लोक आपण जे सांगितलं आणि त्यात विशेष म्हणजे ते नगर प्रदक्षिणा ही फक्त आणि फक्त शांततेने कुठल्याही तऱ्हेचं गालबोट न लागता किंवा कोणी कुणालाही न अडवता पार पडली. याबद्दल सर्वप्रथम मी आमचे जे ग्रामस्थ बंधू नाळे आहेत यांचे आभार मानतो पहिले, आणि त्याच्यानंतर मी सांगतो की आता तसाच कार्यक्रम कसा करावा म्हणून ज्या वेळेला जी कमी एक समिती स्थापन केली होती गावकऱ्यांची, त्या गावकऱ्यांच्या सांगितल्याप्रमाणे आम्ही एक हा कार्यक्रम आता उद्या दिनांक बावीस रोजी सुद्धा म्हणजे सोमवार दिनांक बावीस ज्या वेळेला अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा समारंभ होणार आहे त्यानिमित्ताने सकाळपासून या मंदिरामध्ये राम मंदिरामध्ये भजन कीर्तन नामजप असा कार्यक्रम सकाळी नऊ ते अकरा पर्यंत होणार आहे. त्याच्यानंतर जे तिकडे आम्ही समिती आणि श्री राम मंदिर नाळे यांच्या सहकार्याने सहयोगाने इकडे डायरेक्ट रिले अशा पद्धतीचा कार्यक्रम मंदिरात ठेवण्यात आलेला आहे. कारण मंदिरामध्ये आलेल्या लोकांना परत अशी चुटपुट लागू नये की आपण हा कार्यक्रम आपण मिस करतोय म्हणून डायरेक्ट आम्ही प्रक्षेपण केलेलं आहे आपल्या मंदिराच्या सभागृहामध्ये. भव्य असा मंदिर सभागृह पण तिकडे तयार केलेला आहे. आजची उपस्थिती असं लक्षात घेता की उद्या आम्ही कसा कार्यक्रम करायचा आणि त्यात आपल्याला कशा पद्धतीने नियोजन पद्धतीने करता येईल ही खरी म्हणजे आमच्या आम्हाला एक लागलेली काळजी आहे. दुपारी अकरा नंतर ते प्रक्षेपण संपल्यानंतर आमचा जो कार्यक्रम ज्या समितीने ठरवलेला जो कार्यक्रम आहे तो आहे की ज्या वेळेला अयोध्येमध्ये आरती सुरू होईल त्याच वेळेला या मंदिरामध्ये आरतीचं आरती सुरू होणार आहे. आणि आरती सुरू असतानाच त्याच्यानंतर आम्ही दुपारी साडेबारा ते एक किंवा जसे आरती संपल्यानंतर भंडारा ठेवलेला आहे. त्या भंडाऱ्याचं मी आता या माझ्या याच्याद्वारेच हे करतो की आमच्या ग्रामस्थांनी त्याला हजर राहून आरतीचा आरतीला सहभाग घेऊन नंतर भंडाऱ्याचा पण आस्वाद घ्यावा, तो प्रसाद आहे महाप्रसाद तो घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतोय. त्याच्यानंतर आम्ही एक तास फक्त विश्रांती म्हणून थांबणार आहोत आणि त्या थांबल्यानंतर आम्ही चार वाजता चार वाजता सौ मधुरा प्रभू अनारडी मुंबई यांचे प्रवचन ठेवलेले आहे. श्री रामाच्या राम जन्मावरती असं म्हणता येणार नाही, रामरक्षा वगैरे अशा पद्धतीने ते आपल्याला प्रवचन करतील. सव्वा दरम्यानमध्ये या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा केला जाईल. दीपोत्सव जो असेल तो सर्व महिलांनी या दीपोत्सवाला यावं आणि त्याच्यानंतर आपण आणखीन भजन कीर्तन वगैरे होणार आहे.
नमस्कार, मी सत्यवान पाटील, ram mandir ट्रस्ट नाळे आणि रामसेवा समिती नाळे यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या बावीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी अयोध्येत जी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होत आहे त्या निमित्ताने देशभर इतरत्र जसा कार्यक्रम साजरा केला जात आहे त्याचप्रमाणे आमच्या राम मंदिराच्या प्रांगणात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या जनजागरणासाठी आज जी रॅली काढण्यात आली होती त्या त्यात गावातील पंचक्रोशीतील सगळ्या पंचक्रोशीतील युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एक चांगल्या प्रकारचं आयोजन पाहायला मिळालं. शांततेत, शिस्तीत आणि तालबद्ध अशी रॅली संपन्न झाली. त्यानिमित्ताने मला असं वाटतं की उद्या इथली उपस्थिती खूप चांगली असेल. आज माझं वय झालं त्रेपन्न. एकोणीसशे नव्वद साली म्हणजे वयाच्या एकोणीसव्या वर्षी चौदावीत असताना मी ram mandir आंदोलनात भाग गेला घेतला होता आणि त्यावेळेला जी एकोणीसशे नव्वदची कारसेवा झाली तेथे कारसेवक म्हणून आपल्या गावातून आम्ही चार लोक गेले होते. तालुक्यातून सेहेचाळीस लोक होती. मी, हरेश्वर म्हात्रे, उत्तम पाटील आणि संतोष म्हात्रे सहभागी होतो. ram mandir ट्रस्टी आणि रामसेवा समिती यांच्या विद्यमाने उद्या जो कार्यक्रम होतोय त्याच्यात संध्याकाळी सहा वाजता आवर्जून आम्हाला आमचा सत्कार करण्यासाठी आणि आमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवण्यात आलंय. आमच्यासाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. आज फक्त ह्या आंदोलनामध्ये ज्या कारसेवकांनी बलिदान केलं त्यांच्याविषयी त्यांची आठवण येते. त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. आजच्या कार्यक्रम आज जो भव्य दिव्य सोहळा अयोध्येमध्ये होत आहे तो त्यांनाही या लोचनी या देही पाहायला मिळाला असतं तर खूप बरं वाटलं असतं. परंतु पाचशे वर्षाच्या आंदोलनानंतर भारतामध्ये ज्यांना आराध्य दैवत म्हणून पूजलं जातं किंवा मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं जातं, आपले संस्कृती पुरुष प्रभू रामचंद्र यांच्या जन्मस्थानी भव्य दिव्य मंदिर आकाराला आलं आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा होत आहे. एक रामभक्त म्हणून मला याचा आनंद आहे आणि ह्या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होताना त्या जुन्या आठवणी वृद्धिंगत होत आहेत. याकरता मी सर्व ग्रामस्थांचे, ram mandir ट्रस्टीचे आणि रामसेवा समितीचे आभार मानतो.
जय श्रीराम.